सुरुवात झालेली आहे मतदानाच्या या बाबतीत काय सांगाल? मतदानाची टक्केवारी जी आहे ती सकाळपासून काही कमी दिसते.
दौंडचा मतदार हा थोडा उशिरा उठणारा मतदार आहे, तो उशिराच मतदान करतो, हा आमचा सगळ्यांचा अनुभव आहे. इतर सगळ्या निवडणुकीच्या तुलनेने आज खूप माझ्या अपेक्षेपेक्षा लवकर मतदान, उलट मतदान करतो, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि यावेळेस मतदारांचा आम्हाला चांगला प्रतिसाद आहे आणि टक्केवारी चांगली राहील असा माझा अंदाज आहे.
दौंडमध्ये यावेळी अतिशय कडवी लढत जी आहे ती होताना दिसते. राष्ट्रवादी काँग्रेस आणि नागरिक हित संरक्षण यांमध्ये प्रमुख लढत होताना दिसते. तुम्हाला काय वाटतं याला?
कडवी लढत दिसतीये, परंतु ती आपल्याला निकालानंतर एकतर्फी लढत होती असं दिसेल असा मतदारांचा प्रतिसाद आम्हाला आहे. तर मी सांगितलं की ही निवडणूक सुरुवातीपासून मी कामावर जावी आणि आपापल्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यावर आणि कार्य अहवालावर जावी असं मी वारंवार मतदारांना विनंती करत होतो. आणि आपण जर पाहिलं तर आम्ही सगळ्या आमचा 10 वर्षाचा कार्य अहवाल लोकांसमोर दिलाय आणि निवडणुकीला नंतर आम्ही काय करणार याचा जाहीरनामा दिलेला आहे. समोरच्या पॅनलला त्यांनी काय केलं याचा कार्य अहवालही देता आला नाही आणि काय करणार याची सुद्धा त्यांना व्यवस्थित मांडणी करता आली नाही. आणि त्यामुळे ज्यांना स्वतःचा कार्य अहवाल देता येत नाही आणि आपला निवडणुकीचा जाहीरनामाही देता येणार नाही, त्यांच्याकडून लोक काय अपेक्षा करणार, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि दौंड नगरपालिकेच्या विकासाला जी आम्ही गती मागच्या 10 वर्षामध्ये दिलेली आहे त्या गतीला वाढवण्यासाठीची ही निवडणूक आहे. वारंवार आम्ही आव्हान केलं, अतिशय सर्वसामान्य कुटुंबातले उमेदवार आम्ही दिलेले आहेत, तरुण उमेदवार आम्ही दिलेले आहेत आणि या माध्यमातून संपूर्ण दौंडकरांचा उत्कर्ष करण्यासंदर्भातली आम्ही भूमिका लोकांसमोर नेली. त्याला अतिशय लोकांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे आणि केंद्र सरकार, राज्य सरकार यांचा पाठिंबा या शहराच्या पाठीशी आहे हे लोकांना पटले आणि त्यामुळे लोकांचा उत्तम प्रतिसाद आम्हाला सगळ्यांना आहे.
या निवडणुकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आहेत, त्यांनी देखील इथे टीका केलेली आहे. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार निलेश लंके हे देखील या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी आलेले होते. या पातळीवरती टीका टिप्पणी देखील करण्यात आली होती आणि दहशत करता असा त्यांचा आरोप होता.
या निवडणुकीमध्ये एकही साधी NC सुद्धा झालेली नाही, त्यामुळं असे बिनबुडाचे आरोप हे नैराश्याच्या भावनेतून होतात.
आणि एकंदर सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये माझ्या सहकाऱ्यांच्याकडून, उमेदवारांच्याकडून, कार्यकर्त्यांच्याकडून एकही चुकीचं कृत्य झालेलं नाही. आणि तुम्ही हा मला प्रश्न विचारण्याच्या ऐवजी तुमच्या मीडियासमोर जे काही चुकीची कृत्य झाली त्याचा उल्लेख केला असता तर कोण कोणाला शिवीगाळ करते, कोण कोणाच्या अंगावर जाते, कोण कोण कोणाची दादागिरी करते, तुमच्या कॅमेऱ्यावर आलेला असताना तुम्ही हा प्रश्नच मला विचारणं चुकीचं आहे. माझ्या सर्व सहकाऱ्यांचा तर मी आभार मानेल की एकही चुकीचं कृत्य त्यांनी केलं नाही. त्यामुळे बिनबुडाच्या आरोपाचं उत्तर खरं तर तुम्हीच द्यायला पाहिजे आणि तुमचं सुद्धा कर्तव्य आहे की त्यांनी कॅमेऱ्यासमोर जर गैरकृत्य केलं असेल, कोण जबाबदार व्यक्ती शिवीगाळ करत असेल, कोणाच्या अंगावर जात असेल तर तुम्ही त्यांना ते विचारलं पाहिजे आणि नंतर मला विचारलं पाहिजे, असं माझं मत आहे.
दौंडच्या विकासाबाबत देखील टीका करण्यात आली. विकास दौंडचा झालाय का याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे.
विरोधी पक्षाचा जो काही अजेंडा हा टीका करणं असतो, त्यांनी कौतुक करणं अपेक्षित नसतं. निवडणुकीला प्रचाराला आल्यानंतर त्यांना काहीतरी बोलावं लागतं म्हणून ते तशा पद्धतीचं वक्तव्य केलेलं आहे. परंतु मी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री हेच सरकार आहे आणि सरकार म्हणजेच मुख्यमंत्री असतो आणि मुख्यमंत्री महोदय आमच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे आम्ही कुठल्याही टीकेला त्या ठिकाणी आम्ही दुर्लक्षच करतो आणि मी काही त्याला फारसं महत्त्व देत नाही.
तसं पाहिलं तर अप्रत्यक्षरित्या महायुतीतीलच दोन पक्षांमध्ये ही निवडणूक होताना दिसते. तर या पार्श्वभूमीवरती तुमची भूमिका काय असणार आहे?
आता समोर जर पाहिलं तर महायुतीतल्या तुम्ही म्हणताय, परंतु सोयीनं महायुतीत येणारे आणि सोयीनं महायुती सोडणारे घटक आमच्या समोर आहेत. त्यामुळे महायुतीची लढत असली तरी त्यांच्याही नेत्यांचा त्यांच्यावर फारसा विश्वास मला दिसला नाही. आमच्या नेत्यांचा इतका माझ्यावर विश्वास आहे की तू तुझी निवडणूक सक्षमपणे पार पाडू शकतो या भावनेतून आम्ही चर्चा करून त्यांनी येण्याची आवश्यकता नाही ही भूमिका घेतली. समोरच्या मंडळींच्यावर मात्र त्यांचा नेत्यांचाही विश्वास नाही, त्यामुळे त्यांना स्वतः इथे यावं लागलं, नेते मंडळींना तालुक्याच्या बाहेरून इथे यावं लागलं. आणि दुसरं चित्र मला पाहायला मिळालं की ज्यावेळेस उपमुख्यमंत्री इथं आले त्यावेळेस स्थानिक नेतृत्वातील प्रमुख कुणीही माणसाला त्यांनी बोलून दिलं नाही, याच्यावरून ज्यांनी त्यांनी आपापली स्थिती काय आहे ते समजून घ्यावं असं माझं मत आहे. त्यामुळे ही काही निवडणूक महायुतीतील दिसत असली तरी सुद्धा त्याच्यामध्ये संधी साधू लोकांचा जे काही महायुतीत समावेश आहे त्यांच्यासह निवडणूक आहे आणि महायुतीमध्ये सरकार भारतीय जनता पार्टीचं आहे आणि सरकार हे मुख्यमंत्र्यांचं आहे असं मानणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे या नगरपालिकेचा जो अजेंडा आहे ते राबवण्यासाठी आम्ही जे काय वचननामा दिलेला आहे तो आम्ही पूर्ण करू.
निवडणूक पूर्ण मतदान प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी अजून बराचसा अवधी आहे. मतदारांना काय आव्हान?
मतदारांना तेच आव्हान आहे की आम्ही कार्य अहवाल दिलाय, आम्ही जाहीरनामा दिलेला आहे. माझा दोन निवडणुकीचा आपण जर अनुभव पाहिला तर विधानसभेला जे अभिवचन मी दिलेलं आहे ते पूर्ण केलेलं आहे. त्याप्रमाणे हे जे काही जाहीरनामा आम्ही पूर्ण करू. दौंडच्या विकासासाठी मतदान करा. 10 वर्ष दौंडच्या विकासाला आम्ही गती दिलेली आहे आणि ते वाढवण्याला सहकार्य करा. आणि आमच्या महायुतीचे जे काही घटक पक्ष आहेत, त्यात नागरिक संरक्षण मंडळ, भारतीय जनता पार्टी, RP Athawale गट, PRP Kawade गट यांच्या महायुतीच्या उमेदवारांना मतदान करा. कपाटी चिन्ह आहे, ऑटो रिक्षा ही चिन्ह आहे, बॅट ही चिन्ह आहे, या तिन्ही चिन्हावर मतदान करा असं माझं आवाहन राहील.